श्री swami samarth. सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा या चॅनेलवरती स्वागत आहे. श्रावण महिना म्हणजे शिवशंकरांचा अतिशय प्रिय असा महिना आणि आपण पाहिले असेल की बऱ्याचशा शिवमंदिरात नंदीदेवांच्या कानात अनेक लोक काहीतरी सांगताना दिसतात. त्यांच्या मनातील इच्छा असतील, त्यांच्या जीवनातील चालू असलेले प्रॉब्लेम्स असतील आणि नंदीदेव ह्या सर्व इच्छा समस्या या महादेवांपर्यंत नक्की पोहोचवतात. अगदी प्राचीन काळापासून ही परंपरा चालत आलेली आहे. तुम्ही पाहिले असेलच, जिथे भगवान शंकर तिथे नंदीदेव असतातच. भगवान नंदी हे शिवशंकरांचे भक्त आहे. भगवान शिवशंकर हे नेहमी तपस्या करत असतात, समाधीन असतात. म्हणून आपले काही मागणे असेल तर ते आपण भगवान शंकरांसमोर मांडायचे असेल तर ते नंदीदेव आपली मदत करतात. आपली इच्छा ते शिवशंकरांकडे पोहोचवतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे दोन शब्द पाहणार आहोत की जे आपण नंदीदेवांच्या कानात सांगायचे आहे. हे दोन शब्द आपण सांगितल्यानंतर आपण आपली इच्छा त्यांना सांगायची आहे आणि हे सर्व आपण त्यांच्या उजव्या कानात सांगायचे आहे. लक्षात असू द्यात की हे आपण सर्व सांगणे फक्त नंदीदेवांच्या उजव्याच कानात सांगायचे आहे. नंदीदेव हे खरं तर शिवांचे अवतार आहे. त्याबद्दलची कथा देखील खूप रंजक आहे. एकदा शिलार नावाचे एक ऋषी होऊन गेले. त्यांना कोणतेही अपत्य होत नव्हते, म्हणून त्यांचा वंश हा नष्ट होण्याची वेळ आली होती. त्यांच्या पूर्वजांनी त्यांना साक्षात्कार दिला व त्यांना सांगितले की तुम्ही भगवान शंकरांची पूजा करा. त्यानंतर त्यांनी तपस्या केली व त्यांनी शिवशंकरांकडे त्यांनी असे मागणी मागितले की त्यांना एक अनियोजित व मृत्यूहीन अशा प्रकारचे संतान प्राप्त व्हावे. एके दिवशी शिलार ऋषी आपल्या शेतात काहीतरी काम करत होते आणि तेव्हा त्यांना तिथे एक बालक आढळला. त्यांनी त्या बालकाचा स्वीकार केला आणि त्यांनी त्याचे नाव नंदी असे ठेवले. काही दिवसानंतर त्या ठिकाणी मित्रा व वरुण नावाचे ऋषी आले व त्या ऋषींनी शिलार ऋषींना सांगितले की हे बालक अल्प आयु आहे, म्हणजेच जास्त काळ जगणार नाही. हे ऐकून त्यांना खूप दुःख झाले. आपल्या वडिलांना दुःखी झालेलं पाहून नंदीदेवांनी भगवान शंकरांकडे प्रार्थना केली. त्यावेळी भगवान शंकर नंदीवर प्रसन्न झाले आणि शिवशंकरांनी त्यांना विचारले की तू तर माझाच अंश आहे, तर तुला मृत्यूचे भय कसले? तुला मृत्यूचे भय बाळगण्याचे काहीही कारण नाही. त्यावेळी भगवान शिवशंकरांनी आशीर्वाद दिला की आजपासून तू माझा प्रमुख गण असशील आणि मी तुझा वाहन म्हणून स्वीकार करत आहे.
आजही भगवान शिवशंकर विविध ठिकाणी स्वार होऊन विविध ठिकाणी जात असतात, आपल्या भक्तांचे कल्याण करत असतात. असे नंदीदेव जे शिवशंकरांचा अवतार आहे, असे हे नंदीदेव त्यांच्या कानात आपण जे काही बोलू त्या सर्व इच्छा ते भगवान शिवशंकरांपर्यंत नक्की पोहोचवतात. ज्या ज्यावेळी आपण शिवमंदिरात जाल त्यावेळी सर्वप्रथम नंदीचे दर्शन अवश्य घ्या. त्यानंतर आपण त्यांच्या चरणांवरती फुले अवश्य अर्पण करा. त्यानंतर आपण त्यांच्यासमोर एक दिवा अवश्य प्रज्वलित करा. त्यानंतर त्यांचे दर्शन घ्यावं. त्यांच्या उजव्या कानात आपण हे २ शब्द बोला. ते २ शब्द असे आहेत, हरी ओम. हे २ शब्द बोलल्यानंतर आपली जी काही समस्या आहे, जे काही इच्छा मागणे असेल ते आपण त्यांच्या कानात बोलवून द्या. हे आपले मागणे किंवा सांगणे हे नंदीदेव भगवान शंकरांकडे नक्की पोहोचवतात. श्रावण महिना हा शिवशंकरांचा प्रिय महिना आहे, म्हणून या श्रावण महिन्यात तुम्ही अगदी कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. महादेवाची या महिन्यात केलेली पूजा नक्की फलदायी ठरते, त्यात कोणीही संकोच घेण्याचे कारण नाही. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री swami samarth लिहायला विसरू नका. श्री swami samarth. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री swami samarth.